आला का देश? मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून ज्याही श्रोत्यांनी व्ह्युअर्सने कमेंटच्या माध्यमातून नवनाथांच्या वाऱ्याची पाळणूक कशी करावी, कशी करायची यावरती मार्गदर्शन म्हणून एक व्हिडिओ बनवा अशा कमेंट आल्याने मी आज तुमच्यासमोर कमेंटचे उत्तर देण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, तुमची कमेंट करणं किंवा शोध घेणं, माहिती घेणं हे स्वाभाविक आहे. मलाही ते खूप आवडतं, पण व्हिडिओच्या माध्यमानं सांगावं असं काही नसल्यासारखं आहे. पण प्रत्यक्षात साधकाच्या जीवनात ते अंमलात आणणं एक उत्कृष्ट, उत्तमात उत्तम शिष्य किंवा साधक घडवणं हे खूप महत्त्वाचं आहे. मी माझं ज्ञान व्हिडिओत सांगून शिष्याचं, साधकाचं भलं होणार नाही. हा मात्र जो गुरु होऊन बसलेला आहे, जो नवनाथांच्या वाऱ्यावाल्यांना किंवा नवनाथांच्या संचाररूपी शक्तींच्या साधकांना दीक्षा देतो, त्यांचा गुरु होतो, त्याचा कदाचित व्हिडिओ बघून फायदा होईल. म्हणून मी व्हिडिओच्या माध्यमानं तुम्हाला गुरुकृपा ज्या गोष्टी आहेत त्या सांगणार नाही. मी तुम्हाला एवढेच सांगू शकतो, एक जनजागृती म्हणून, तुमचं आत्मजागृती म्हणून तुम्हाला आत्मिक ज्ञान प्रदान प्रगट व्हावं. तर सर्वप्रथम म्हणजे तुम्ही नाथपंथी संचार जर येत घेत असाल येत असाल किंवा नाथांची हवा येते, तर ज्या नाथांची तुमच्यावरती हवा येते मुळात ते कोण आहेत हे पहिल्यांदा समजून घ्या. जरी गजर नाथांचा होत असेल पण त्यांचे शिष्यही असू शकतात. सर्वप्रथम हे जाणा का तुमच्यावरती शक्ती संचारूपी कोण येते. म्हणजे तुमच्यावरती शक्ती यायची नवनाथांच्या शिष्यांची, तुम्ही मागे लागणार नवनाथांच्या, त्यांना प्रसन्न करून घेण्याचा प्रयत्न करणार आणि जी शक्ती आहे ती मात्र तुमच्यावरतीच नाराज व्हायची. कारण जर तुमच्यावरती कानिफनाथांचं शिष्यांचं जर वारं येत असेल, हवा येत असेल तर तुम्ही नक्कीच कानिफनाथांचाच गजर करणार, तुम्ही नाव त्यांचंच घेणार, कारण ते गुरु आहेत. तर पहिल्यांदा हे जाणून घ्या.
पाळणूक कशी करायची म्हटलं तर अगदी सोपं आहे. बघा, नियम प्रत्येकासाठी सारखे येणार नाही. मग नियमात न्याय, नीती, धर्म, कर्म इतरही काही गोष्टी असतील, व्यभिचार असेल, खोटं बोलणे असेल किंवा लोकांची लुबाडी करणं, लोकांशी गैरवर्तन करणं, भक्तजन असतील, साधुसंत असतील त्यांच्याशी दुर्व्यवहार करणं, ह्याही पलीकडं समाजामध्ये सध्या सगळ्यात मोठी पाळवणूक केली जाते म्हणजे ब्रह्मचार्य. मित्रांनो, ब्रह्मचार्यासारख्या एक महान वृक्षाला तुम्ही एका बोटभर फांदीवरती आणून ठेवलेला आहे. ब्रह्मचार्य म्हटलं का प्रत्येकजण फक्त परपंचिकच गोष्टीबद्दल बोलत असतो आणि शिकवत असतो, पण ब्रह्मचार्य हे नेटकं आणि थोडकं नाही आणि ते कोणाची न पाळणूक होणार पण नाही. कितीही कसाही जरी साधक असला, कोणत्याही महान शक्तीचा <clears throat> कृपारूपी साधक असला तरी तो पूर्णपणे ब्रह्मचार्य पाळू शकत नाही. तर ब्रह्मचार्यावरती तर मी तुम्हाला कधीच काही बोलणार नाही, सांगणार नाही. पण एक गोष्ट म्हणजे नक्कीच सांगाल, तुम्ही नाथांच्या वाऱ्याची पाळणूक कशी करायची, नाथांचा संचार कसा हे खुला करायचा किंवा गुरु कोण करायचा, हे जर जाणून घेतलं तर तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे राहील. मग आता नाथपंथाचा वारा येतो, संचार येतो, नेमकं गुरु कसा असावा, गुरु कोण असावा, गुरुकडं काय सामर्थ्य असावं, मौखिक विद्या असावी का आत्मिक साधना असावी, हे महत्त्वाचं आहे. मित्रांनो, मी मंत्र सांगणार नाही, तंत्र सांगणार नाही, कुठलं फार असं महान ज्ञान देणार नाही, पण जे मी स्वतः अनुभवलं आहे, जे मी स्वतः जाणून माझ्या नाथ परिवाराच्या माध्यमानं, नाथांच्या कृपाआशीर्वादानं माझी जी कार्यक्षमता आहे त्याच कार्यक्षमतेला माझ्या नजरेसमोर ठेवून मी तुमच्याशी बोलत आहे. तर महत्त्वाचे म्हणजे गुरु करताना जर गुरु कोणी तुम्हाला म्हणत असेल का मी नाथपंथातूनच दीक्षित आहे, माझ्याकडं नाथपंथीच गुरु आहेत, माझीही कुळाची परंपरा लगत गुरुदीक्षा आहे, तर मी तुला गुरुदीक्षा देऊ शकतो, माझ्यापेक्षा कोण मोठा गुरु आहे. मित्रांनो, नाथपंथी ह्या याच्यातून कोणी दीक्षित झाल्यानं त्याच्याकडं नाथांची सर्व कृपा येईल, गुरुकृपा येईल असं नाही.
मुळात त्याची नाथपंथातून दीक्षा झाली म्हणजे तो काही गोष्टी मिळवण्याच्या, कृपा करून घेण्याच्या लायके लायक होऊ शकतो. पण तोच व्यक्ती तुमची दिशाभूल करतो. त्याची नाथपंथातून दीक्षा झाली म्हणजे तोच गुरु होऊन बसतो आणि तो लगेच दुसऱ्यांनाही शिष्य बनवायला सावध असतो, तयार असतो. विचार करा, ज्या व्यक्तीने नेटकीच वर्ष, दोन वर्ष, पाच वर्ष नाथपंथातून दीक्षा घेतली म्हणजे तो नाथ झाला का? नाथांनी त्याच्यावर पूर्ण कृपा केली का? तर नाही. तोही थोडं थोडं काहीतरी गोष्टी कमवत असेल, तोही जर न्यायनीतीनं धर्मकर्माने चालत असेल तर. पण त्यांनी नाथ परंपरेतून दीक्षा घेऊन जर नाथांची सवारी येणाऱ्या व्यक्तीला जर गुरुदीक्षित केला असेल तर त्याला तो दोष त्या ठिकाणीच लागलेला आहे. त्यामुळे त्याला कमवायचं तर सोडा, गमावण्यासाठी पण त्याच्याकडे काहीच नाही. आणि जो व्यक्ती उपाय, विधान, उतारा ह्या मार्गाने चालतो आणि स्वतःला नाथपंथी म्हणून गाजवतो, तर अशा व्यक्तीच्या किंवा अशा व्यक्तीकडून तुम्हाला दीक्षित व्हायचं नाही व्हायचं हे तुम्हीच ठरवावं. मी सांगून तुमचा फायदा होईल असंच नाही, कारण तुम्हालाही ज्ञान समजलं पाहिजे. कारण जोपर्यंत ठेस लागत नाही तोपर्यंत व्यक्तीही खाली बघून चालत नाही किंवा समोर रस्ता बघून पाय उचलून टाकत नाही. आणि ज्याला ठेस खायची सवय लागलेली आहे तो व्यक्ती किती जरी पाय फुटले तरी ठेस खाल्ल्याशिवाय राहणारच नाही. मित्रांनो, माझ्याकडे खूप फोन पण येतात. कित्येक सा साधकांना त्रास झालेला आहे. तो त्रास पाच, सात, दहा, तेरा वर्षांचा आहे. त्यांनी मोठमोठ्या साधुसंतांकडून, नाथपंथी गुरुकडून गुरुदीक्षा घेऊन त्यांची कुठली उन्नती प्रगती झालेली नाही. कुठली उन्नती प्रगती म्हणजे मी जागतिक उन्नती प्रगती म्हणत नाही, मी तुम्हाला आध्यात्मिक उन्नती प्रगतीबद्दलही सांगत नाही, मी फक्त आत्मिक उन्नतीबद्दलच तुम्हाला सांगतोय. मित्रांनो, आध्यात्मिक उन्नतीनं नाथपंथात तुम्ही पाऊलच काय, तुमची नजरही टाकू शकत नाही. कारण आध्यात्मिक उन्नती करून तुमच्यावरती नाथ कृपा करतील ह्या भ्रमात कधीच राहू नका. आणि स्वतःचं वयपण आणि स्वतःचं वर्षपण वाया घालू नका, आयुष्य वाया घालू नका. कारण नाथ सहजी सहज कोणावरतीही कृपा करत नाही. नाथांची कृपा प्राप्तीसाठी खूप संयम लागतो, धीर लागतो. व्यक्ती पूर्णपणे अंतःकरणाने, मनाने, तनाने, धनाने प्रत्येक गोष्टीने शुद्ध लागतो. सात्विकता ह्या ठिकाणी मी बोलणार नाही, कारण सात्विकता आणि तामसिकता यात बदल आहे, फरक आहे.
जो नवनाथांना जाणतो त्याला ह्या गोष्टी कळतील, जो जाणत नाही त्याला समजणार नाही. ज्याला जगाच्या समोर भ्रम टाकायचा आहे, ज्याला जगाच्या समोर स्वतःला इज्जत किंमत मिळवून घ्यायची आहे, तो तर तुम्हाला सात्विकतेनंच सांगणार, मी सात्विक आहे, मी असा आहे, मी तसा आहे, मी ब्रह्मचारी आहे, मी अमका आहे, मी फलाना आहे, हेच सांगणार. सांगू द्या, काय हरकत नाही. कोणी तामसिक असो किंवा कोणी सात्विक असो, सामर्थ्य चेक करा. महत्त्वाचं तुमच्याही शक्तीला विनंती करा की समोर कोण व्यक्ती आहे, ह्या व्यक्तीकडून मी गुरुदीक्षा घेऊ का नको घेऊ हे विचारा. एखादा फुकट पण गुरुदीक्षा देईल, कारण तो दहा लोकांना फुकट गुरुदीक्षा देऊन त्याला माहिती पन्नास गोळा हेच करणार आहेत आणि त्या पन्नासला तुम्हीच पैसे द्यायला लावताल. असो, ज्याचा त्याचा प्रश्न आहे, कोण काय करतो याच्याशी मला घेणं देणं नाही. पण माझा नाथ आणि माझे नाथपंथ हे भरकटू नये, चुकीच्या मार्गाला जाऊ नये आणि त्यांना चुकीचं ज्ञान मिळू नये म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे. ह्या व्हिडिओच्या माध्यमानं मला कोणत्याही गुरुचे, कोणत्याही साधकाचे, शिष्याचे, कोणत्याही भक्ताचे मन दुखवायचे नाही किंवा माझा तसा कुठलाही हेतू पण नाही. पण आज नाथांवरती विसंबून किंवा नाथांवरती भरोसा ठेवून लाखो करोडो लोक आज नवनाथांच्या दर्शनासाठी येत असतात. नवनाथांच्या <clears throat> भावानी भक्तीला ते आज प्रत्येकजण स डोक्यावरती घेऊन नाचत आहे. कारण नाथाच्या सामर्थ्याला कुठेही ठेस लागू नये म्हणून मी हा प्रयत्न करत आहे. आणि ज्याही कोणी व्यक्तीला वाटत असेल का हे काय व्हिडिओच्या माध्यमातून कोणी बोलल आणि कोणी असा व्हिडिओ बनवून स्वतःकडे गर्दी करून घेऊ शकतो, तर मी तर सांगतो का जो नवीन आहे, का ज्याने ठेसच खाल्ली नाही, ज्याचे हौसच झाली नाही, त्याने माझ्याकडे येऊ पण नका. ज्याला मौखिक सिद्धी लागते, मौखिक विद्या लागते, ज्याला उतारा विधान उपाय लागतात, त्यांनी माझ्याकडे येऊच नका. ज्या व्यक्तीनं ठेस खाल्लेली आहे, जो मोठ्यात मोठ्या आखाड्यातून, मोठ्यात मोठ्या साधू संतातून जो बाहेर निघण्याचा प्रयत्न करत आहे, ज्याला कोणतीही उन्नती झाली नाही, ज्याला कोणतेही ज्ञान मिळाले नाही, तो व्यक्ती आला तर चालेल, काय हरकत नाही. कारण अनुभवी येणं मलाही आवडेल. ज्याला अनुभवच नाही, ज्याला कवडीचंही ज्ञान नाही, तो व्यक्ती तर माझ्याकडे येऊच नका. आणि ज्याला संयम पण नाही तोही येऊ नका. ज्याच्याकडे न्यायनीती धर्मकर्म नाही तोही नाही आला तरी चालेल. माझ्याकडे येणारा व्यक्ती हा प्रत्येक धर्मकर्माचं, न्यायनीती नियमाचं पालन करणारा असावा. समाजातील प्रत्येक व्यक्तीला आपला बंधू, आपला भगिनी मानणारा असावा.
आणि फक्त नाथ देतील त्याच कृपे आशीर्वादानं पुढील मार्गावरती चालणारा असावा. बाकी इतर जो छैलछबीलापणा घालणारा आहे त्या व्यक्तीला माझ्याकडे देण्यासाठी काहीही नाही आणि मी देणार पण नाही. तर ज्या व्यक्तीला ज्ञान आहे असा व्यक्ती आला तर मी त्याला नक्कीच उर्वरित जे राहिलेलं ज्ञान आहे ते प्रदान करेल. मित्रांनो, जोपर्यंत तुम्हाला शक्तिपात करणारा गुरु मिळतच नाही, हिलिंग करणारा गुरु मिळतच नाही, चेकिंग करणारा गुरु मिळतच नाही, तोपर्यंत म्हणजे हे सर्व गुण एकाच गुरुत पाहिजे तरच तुमची गुरुदीक्षा ही मान्य होते आणि नवनाथ तुम्हाला स्वप्नरूपी कृपा करून आत्मिक ज्ञान बहाल करतात. आत्मिक ज्ञानाचा पडदा तुमचा खुला करतात, द्वार दरवाजा उघडतात. अन्यथा तुम्हाला आत्मिक ज्ञान प्रदान होत नाही. आणि कोणाला झाले असेल तर त्या व्यक्तीने माझ्याशी संपर्क करावा. कदाचित म्हणजे समजेल एकामेकाला का आत्मिक ज्ञान काय असते. हे सिद्धी विद्या हे सगळं डोक्याबाहेरचा खेळ आहे. आणि आजपर्यंत कोणाला मिळाली का नाही मिळाली, आणि जर मिळाली असती तर आपल्या समाजाची, आपल्या नाथभक्तांची किंवा नाथांच्या दारामध्ये जे लोक पिढ्याचं निवारण करण्यासाठी महिना दोन महिने बसतात त्यांची हा प्रसंग किंवा त्यांचं हे हलहल झालीच नसते. कारण जो साधू आणि संत आहे त्या ठिकाणावरती पीडित व्यक्ती कमी असतात आणि साधू संत लाखोच्या गर्दीनं असतात, पण एकाही व्यक्तीची पीडा हरण ते करू शकत नाही. यातच तुम्ही नाथ भक्तांनी समजून घ्यावं का साधू संत आपला की स्वतःचा आहे. जर तुमच्या नाथ <clears throat> मंदिराच्या आवारात, शक्तिपीठाच्या आवारात जर दहा लोक पीडित आहेत आणि ते स्वतःच्या पीडा अंगावरती झेलत आहेत आणि साधू संत मात्र स्वतःचं पोट भरत आहे, साधू संत मात्र स्वतः त्या ठिकाणी रुपया रुपया कमवून <clears throat> स्वतःसाठी जमा करत आहे, तर तुम्ही समजून घ्या ह्या लोकांची गर्दी का होते. आणि मग साधू संत जर धर्मकर्माचं न्यायनीतीचं पालन करणार आहे, सनातन किंवा हिंदू किंवा ज्या समाजाचं ते नाव घेतात त्या समाजाचं रक्षण करणारे आहेत, तर मग हे पीडित लोक कोणत्या समाजाचे आहेत? तुम्ही म्हणणार का मग तू का करत नाही, तुला ते दिसत नाही का? पण मित्रांनो, काही गोष्टी ज्या की अशा आहेत का त्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणं किंवा व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं हे उचित नाही. पण जेही व्यक्ती माझ्या संगती असतात किंवा ज्याही व्यक्तींचं मी कार्य केलेलं आहे त्या व्यक्तींना ह्या सर्व गोष्टी माहीत आहेत. मढी असेल, मायंबा असेल, जालिंद्रनाथांचं येवलवाडी असेल किंवा विटा असेल, ज्याही ठिकाणी मी गेलेलो आहे, आत्तापर्यंत दर्शनासाठी माझी यात्रा झालेली आहे, त्या ठिकाणी मी एक दोन का होईना पण जनकार्य हे कुठली दक्षिणा न घेता किंवा अपेक्षा न ठेवता ते कार्य केलेले आहे. त्यानंतर जी काही मिळते ती दक्षिणा मानून मी नाथचरणी ती समर्पण करून त्या ठिकाणी कार्य पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अलकादेश, जय गुरु गोरखनाथ.